बघूया कॅब्रिओटॉपमध्ये कोणते घटक आहे. तर यामध्ये पायरोक्लोस्ट्रोबिन पाच टक्के प्लस मेटीराम पंचावन्न टक्के डब्ल्यू जी या फॉर्ममध्ये हे दोन मॉलिक्यूल आहेत आणि याची आपण फवारणी करू शकतो. आळवणी शक्यतो आपण याची करत नाहीत. आणि हे कोणकोणत्या पिकावर चालते तर टोमॅटो, मिरची, कांदा, कापूस, सफरचंद, डाळिंब, उडीद, जिरे, हरभरा, भुईमूग, केळी, काकडी, कारले. आणि याचे प्रमाण म्हटले तर सहाशे ते सातशे ग्रॅम प्रति एकर किंवा चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम प्रति पंप म्हणजेच वीस लिटरचा पंप याप्रमाणे आपण याची फवारणी करू शकतो. आणि आपण याचा किडीचा प्रादुर्भाव व रोगाच्या तीव्रतेवर बघून आपण याची पुनर्फवारणीसुद्धा करू शकतो. तर हे कोणत्या रोगास कंट्रोल करते तर लवकर व उशिरा येणारा करपा, पांढरे व हिरवे चट्टे, मूळकूज, खोडकूज, पिवळे चट्टे, पिकावरील पिवळेपणा, त्याचबरोबर अनेक रोगांना आपले जे पीक बळी पडते त्या रोगांपासून सुद्धा संरक्षण करण्याचं काम कॅब्रिओटॉप करत असते.